भारतातील सर्वात सुंदर 5 रेल्वे मार्ग. मित्रांनो, संपूर्ण जगभरात आपला भारत देश हा त्याच्या संस्कृती आणि विविधतेमुळे ओळखला जातो. परंतु आपल्या देशाचे आणखी एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी असणारे निसर्ग सौंदर्य. मित्रांनो, आपला भारत हा एक असा देश आहे जो काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत संपूर्णतः निसर्ग संपन्न वातावरणाने नटलेला आहे. विशेषतः भारतामध्ये असणारे हेच सौंदर्य पाहण्यासाठी देश विदेशातील लोक मोठ्या उत्सुकतेने आपल्या देशाला व्हिजिट करत असतात. तसे तर भारतातील अशा निसर्गरम्य ठिकाणापर्यंत जाण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मात्र यामध्ये रेल्वे हा एक असा पर्याय आहे ज्याने संपूर्ण भारताला जोडून ठेवलेले आहे. यामध्ये काही रेल्वे मार्ग हे अतिशय सुंदर ठिकाणाहून जात असतात. अशातच आज आपण भारतातील सर्वात सुंदर 5 रेल्वे मार्ग कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 5, Desert Queen. Desert Queen म्हणजेच वाळवंटाची राणी हा भारतातील एक सुंदर रेल्वे प्रवास म्हणून ओळखला जातो, जो जोधपूर ते जैसलमेर असा थारच्या वाळवंटातून जातो. थारच्या वाळवंटातील हा प्रवास संपूर्णतः स्टीरियोटाईपशी लढतो. या ठिकाणचे कधीही न संपणारे वाळवंट पाहून मन अगदी भयभीत आणि मोकळे होऊन जाते. या ठिकाणी आपल्याला रंगीबिरंगी पारंपरिक मातीच्या झोपड्या आणि उंट चरताना पाहायला मिळतील. त्याचबरोबर वाळवंटातील सूर्योदय पाहण्याचा आनंद फार कमी लोकांना मिळतो, त्यामुळे हा रेल्वे प्रवास तुमच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकेल. Number 4, Kangra Valley railway. Kangra Valley railway ही भारतातील सर्वोत्तम रेल्वे प्रवासांपैकी एक आहे, जी पाटणकोटमधील पंजाब ते हिमाचल प्रदेशमधील जोगिंदर नगरपर्यंत जाते. ही रेल्वे भारतातील सर्वात लांब नॅरोगेज लाईनवर आहे. या मार्गावरून प्रवास करताना आपल्याला सुंदर पर्वताचे दृश्य अनुभवायला मिळते. आयुष्यात एक वेळेस तरी भारतातील या सुंदर रेल्वे मार्गावरून तुम्ही प्रवास केलाच पाहिजे. त्याचबरोबर धार्मिक प्रवृत्तीच्या लोकांसाठी हे एक विशेष आकर्षण आहे, कारण इथे अनेक देवदेवतांचे पार्थिव निवासस्थान आहे. Number 3, Himalayan Queen. Himalayan Queen Express ही उत्तर भारतीय रेल्वे क्षेत्राशी संबंधित एक एक्सप्रेस ट्रेन आहे, जी भारताच्या दिल्ली सराय रोहिला आणि कालका दरम्यान धावते. सुंदर अशा पर्वतरांगांमधून वाट काढत जाणारी ही एक्सप्रेस ट्रेन तुम्हाला एक रोमांचकारी अनुभव देऊन जाईल. हिमालयन क्वीन एक्सप्रेसचा हा प्रवास पूर्ण करण्यासाठी तब्बल 5 तासाचा कालावधी लागतो, जी 20 रेल्वे स्थानके, 800 पूल, 103 बोगदे आणि 900 वळणे पूर्ण करून शिमल्यापर्यंत पोहोचते. Number 2, Darjeeling railway. Darjeeling railway ही भारतातील सर्वोत्तम रेल्वे प्रवासांपैकी एक आहे. पश्चिम बंगाल राज्यातील न्यू जलपाईगुडी ते दार्जिलिंग स्थानकादरम्यान धावणारी ही एक ऐतिहासिक रेल्वे आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट असलेल्या या नॅरोगेज रेल्वे ट्रॅकवरून प्रवास करणे आपल्याला खरोखरच एक सुंदर अनुभव देऊन जातो. या ठिकाणी भारताबरोबर जगातील अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. या टॉय ट्रेनमधून आपल्याला सुंदर अशा पर्वतरांगांबरोबर कांचनगंगा पर्वताचे विलोभनीय दृश्य आपल्याला पाहायला मिळते. नंबर 1, कोकण रेल्वे. भारतातील सर्वात सुंदर रेल्वे प्रवासांपैकी एक म्हणून कोकण रेल्वेकडे पाहिले जाते. सर्वप्रथम कोकण रेल्वेने प्रवास करताना आपल्याला अद्भुत अशा निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेता येतो. खास करून मुंबई ते गोवा या मार्गावर तुम्हाला सुंदर अशा प्रेक्षणीय पर्वतरांगा, अनेक आकर्षक वळणे, नदीचे पूल, तलाव आणि धबधबे पाहायला मिळतील. यापैकी एक म्हणजे या ठिकाणी असणारा दूधसागर धबधबा.
ज्या ठिकाणी अनेक चित्रपटांचे चित्रीकरण करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात सुंदर 5 रेल्वे मार्ग कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला यापैकी कोणत्या मार्गावरून प्रवास करायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.